सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai Nashik महामार्गावर इगतपुरीजवळ आज सकाळी झालेल्या भीषण कार अपघातानं एकाच वेळी तिघांचे प्राण घेतले. हॉटेल ऑरेंजजवळ कारवरील नियंत्रण सुटून वाहन रस्त्याखाली गेलं आणि धडक बसल्यानं हा अपघात घडलाय. Mumbai नाशिक महामार्गावर इगतपुरी परिसरातील हॉटेल ऑरेंजजवळ आज भीषण अपघात घडलाय. कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे वाहन थेट रस्त्याच्या खाली जाऊन जोरदार धडकलं. या धडकेचा एवढा जबर धक्का बसला की कारमधील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खर्डी रुग्णालयात हलवण्यात आले. अचानक घडलेल्या या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडीही झाली होती. या दुर्घटनेमुळे पुन्हा एकदा महामार्गावरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.